मित्रांनो, big boss marathi च्या घरामध्ये arya jadhav व nikki Tamboli यांच्यामध्ये भयंकर वाद झाल्याचं सर्वांना माहितीच आहे व या वादाच्या कारणास्तव arya jadhav हिला घराच्या बाहेर सुद्धा जावं लागलेलं. पण आता बिग बॉस हा कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा आर्या निक्की यांच्यामध्ये वाद झाल्याचं समजलेलं आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. नुकताच आर्याने तिच्या रॅपिंगच्या माध्यमातून निक्कीला खडेबोल सुनावलेले आहेत. या रॅपमध्ये निक्कीच्या तिने कशी कानाखाली मारली याबद्दल सांगितलेलं आहे व याचाच प्रत्युत्तर म्हणून निक्कीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्या एका फॅनने आर्याला खडेबोल सुनावलेले आहे व तेच निक्कीने तिच्या स्टोरीमध्ये लावलेले आहे. त्या स्टोरीमध्ये लिहिलेलं आहे, बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा निक्कीच्या नावाने किती फुटेज घेतले. आता बिग बॉस कार्यक्रम संपलेला आहे तरी सुद्धा तुला निक्कीच्या नावानेच बाहेर सुद्धा फुटेज घ्यायचेत का? स्वतःचा काहीतरी अस्तित्व तयार कर. तसेच या स्टोरीच्या मागे निक्कीने एक मोठा हत्ती घुमने को गया असं गाणं लावलेलं आहे व यावरती निक्कीने सुद्धा आर्याला म्हटलंय की घेऊन द्या तिला फुटेज, ब्रँड बनायला कोणाला नाही आवडत. एकंदरीतच निक्की आर्या यांच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी झाल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, आर्या व निक्की या दोघींपैकी तुम्हाला योग्य कोण वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.